नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूलमध्ये स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील यांची जयंती साजरी. उदगाव येथील डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूलमध्ये स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब सारे पाटील यांची 104वी जयंती साजरी झाली. सर्वप्रथम डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन स्कूल कमिटी अध्यक्ष बाळासाहेब कोळी, संचालक यशवंत माने, रमेश पाटील, SN Patil, Bakash Pendhari, Raoso Madiwal, PS Chandure यांच्या उपस्थितीत झालं. स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक श्री मोरे RM यांनी केलं. याप्रसंगी शाळेतील कुमारी ऐश्वर्या खोत, सादिया मुल्ला, अमृता राजपूत, वैभवी सासने, रोहिणी राजपूत इत्यादी विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. प्रशालेतील सहाय्यक शिक्षक श्री PR लंबे यांनी आपल्या मनोगतात सारे पाटील यांनी समाजासाठी केलेलं कार्य, त्यांचे विचार, त्यांना मिळालेल्या विविध पदव्या याविषयी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. संचालक श्री यशवंत माने यांनी सहकारातील त्यांचे कार्य, स्वच्छतेची आवड, त्यांचे विचार, शिक्षकांबद्दलची आपुलकी ही तरुण पिढीला मार्गदर्शक ठरेल असं प्रतिपादन त्यांनी केलं. त्यानंतर श्री SN Patil यांनी शिरोळ तालुक्यातील विधायक कामातून जनसामान्यात प्रतिमा निर्माण करतानाच विकास कामांमध्ये सिंहाचा वाटा उचलला होता. सारे पाटील यांनी केलेलं काम व त्यांचे विचार कधीच विसरता येणार नाहीत असं मनोगत व्यक्त केलं. आभार प्रशालेच्या पर्यवेक्षिका सौ काटकर SJ यांनी मानले. सूत्रसंचालन पवळे SN यांनी केलं. या कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.